कॅन्सरचं वाढतं प्रमाण चिंताजनक आहे. सध्या महिलांच्या गर्भाशयाच्या कॅन्सरवरील प्रतिबंधक लस उपलब्ध आहे. कॅन्सरची शक्यता कमी करण्यासाठी नऊ ते सव्वीस वयोगटातील मुली आणि अविवाहित तरुणींना कॅन्सर प्रतिबंधक लस मोफत देण्यात येईल. जागतिक महिला दिनादिवशी कागल तालुक्यातून लसीकरण मोहिमेचा शुभारंभ केला जाईल, अशी घोषणा वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी केली. कागल इथं झालेल्या नियोजन बैठकीत ते बोलत होते.
नऊ ते सव्वीस वयोगटातील मुली आणि अविवाहित तरुणींना गर्भाशयाचा कॅन्सर प्रतिबंधक लस मोफत दिली जाणार आहे. त्याबद्दलची माहिती वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिली. या निमित्तानं जिल्ह्यातील वैद्यकीय अधिकारी, महसूल विभाग अधिकारी आणि कागल तालुक्यातील सर्व शाळांमधील मुख्याध्यापकांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला मंत्री हसन मुश्रीफ यांच्यासह आरोग्य सेवा उपसंचालक डॉक्टर दिलीप माने, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सत्यवान मोरे उपस्थित होते. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या उपस्थितीत झालेल्या Kolhapur डॉक्टर असोसिएशनच्या कार्यक्रमात तरुणींना गर्भाशयाच्या मुखावरील कॅन्सर प्रतिबंधक लस उपलब्ध असल्याची माहिती मिळाली. या लसीबाबत चौकशी केल्यानंतर परदेशात ही लस मिळत असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर कागल विधानसभा मतदारसंघातील नऊ ते सव्वीस वयोगटातील मुली आणि अविवाहित युवतींना ही लस मोफत देण्याचा निर्णय घेतल्याचं नामदार मुश्रीफ यांनी सांगितलं. मात्र पालकांच्या सहमतीशिवाय ही लस मुलींना दिली जाणार नाही. ही लस अत्यंत सुरक्षित असून पुण्याच्या सिरम इन्स्टिट्यूटनंही ती तयार केली आहे. आठ मार्च रोजी जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं मोफत लसीकरण मोहीम सुरू करण्यात येईल असं नामदार मुश्रीफ यांनी सांगितलं. यावेळी डॉक्टर सत्यवान मोरे आणि सिरमचे डॉक्टर तोडकर यांनी लसीबाबत माहिती दिली. बैठकीला गोकुळचे संचालक युवराज पाटील, प्रांताधिकारी प्रसाद चौगुले, तहसीलदार अमरदीप वाकडे, गटविकास अधिकारी कुलदीप बोंगे, तालुका आरोग्य अधिकारी फारुख देसाई, गटशिक्षणाधिकारी सारिका कासोटे उपस्थित होते.